शेतकरी मित्रांनो, रामराम. sandol cha shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये टोमॅटो लागवड तसेच मिरची लागवड तसेच वांगे लागवड, दोडका, कारले तसेच वरणा ज्याला आपण वाल म्हणतो इत्यादी पिकासाठी लागवड करते वेळेस आपल्याला कोणता बेसल डोस वापरायला पाहिजेत, तर ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, इत्यादी पिकाची लागवड करीत असताना बेसल डोस देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर हा बेसल डोस सहसा बेडवर दिलेला कधीही चांगला. तर बेडवर बेसल डोस देत असताना कोणता कोणता द्यावा, तर त्यासाठी आपण एकरी हे प्रमाण आहे. तर एकरी एक पोतं दहा सव्वीस सव्वीस, एक पोतं बारा बत्तीस सोळा आणि एक पोतं चौदा पस्तीस चौदा अशा पद्धतीनं तीन पोते खत घ्यायचं आहे एन पी के. त्याच्यासोबत आपल्याला तीन पोते लिंबोळी पेंड हे घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यासोबत मायक्रोन्यूटनचं किट घ्या. तर ते पण इरिस कंपनीचं मायक्रोन्यूटनचं किट सगळ्यात जबरदस्त आहे. तर ते मायक्रोन्यूटन किट घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यासोबत चार किलो फर्टेरा असं एवढं एकरी बेसल डोस देणं बेडवर गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं एवढं बेसल डोस तुम्ही मल्चिंग करून लागवड करत असाल तर मल्चिंगच्या अगोदर बेडवर टाकून घ्या. बिगर मल्चिंगचं जर लावत असाल तर बेड पाडल्यावर एवढा बेसल डोस टाकणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं एवढ्या पिकासाठी आपण हा बेसल डोस देऊ शकतो.